हरे कृष्ण. स्वागत आहे आपणा सर्वांचे आपल्या श्री हरी कृपा या यूट्यूब चॅनलवर. प्रिय भक्तांनो, 7 दिवसापूर्वी एका अध्यात्मवाद्याशी आमची चर्चा झाली. हे अध्यात्मवादी म्हणतायत की अहो तुम्ही हरे कृष्णाचेच का? आम्ही म्हटलं हो, हरे कृष्णाचेच, इस्कॉनचेच आहोत. अहो म्हणे तुम्ही तर सर्व शास्त्र जाणता आणि हे जाणत असताना देखील तुम्ही मूर्तींची पूजा करता, दगडाची पूजा करता. अहो म्हटलं त्या मूर्त्या नाही आहेत, त्या विग्रह आहेत, विग्रह. म्हणे ठीक आहे, शेवटी दगडच ना. अहो तुम्हाला माहित आहे की ईश्वर चराचरामध्ये स्थित आहे, सर्व प्राणी मात्रांच्या ठाई आहे, कणाकणामध्ये आहे, आणि हे सर्व जाणत असताना तुम्ही त्यांना दगडामध्ये पाहता, दगडाची पूजा करता. आणि असा भला मोठा तर्क त्यांनी आमच्या समोर मांडला. आम्ही त्यांना म्हटलं की ठीक आहे, भगवंत चराचरामध्ये स्थित आहेत. हो, भगवान श्रीकृष्ण सुद्धा भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये म्हणतात, हे अर्जुना सर्वस्वचाम हृदि सन्न विष्टो, मी प्रत्येक व्यक्तींच्या, प्रत्येक प्राणी मात्रांच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने विराजमान आहे. मान्य आहे. आपले संत देखील सांगतात, विठ्ठल जळी स्थळी भरला अवघा ठाव नाही उरला. विठ्ठल जे आहे ते जळी स्थळी भरलेलं आहे, सर्वत्र स्थित आहे, कणा कणामध्ये आहे. त्यांना म्हटलं जर करता विठ्ठल पांडुरंग कृष्ण प्रभू रामचंद्र जर करता कणाकणामध्ये जर करता स्थित असतील तर त्या विग्रहामध्ये का बरे स्थित नसतील? हो का नाही? जर करता कृष्ण कणाकणामध्ये आहे तर त्या विग्रहामध्ये पण आहेत, मूर्तीमध्ये पण आहेत. श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन येतं की ही जी सृष्टी आहे ही सृष्टीच भगवंतांचं रूप आहे, ज्याला विराट रूप असे म्हटलेले जाते. आता सृष्टी भगवंतांचे विराट रूप आहे. भक्तांना भगवंतांची सेवा करायची असेल, भक्त धूप दीप काय यांनी जे आहे ते भगवंतांची आरती करतायत, अर्घ्य वस्त्र अर्पण करतायत, चामराने सेवा करतायत. तर भगवंतांच्या भक्तांना जर करता ही धूप दीप अर्पण करायची असेल तर काय आकाशामध्ये काय धूप दाखवणार का, दीप दाखवणार का? नाही. भगवंत एवढे कृपाळू आहेत, एवढे दयाळू आहेत, आपल्या भक्तांवर कृपा करण्यासाठी, आपल्या भक्तांची सेवा करणे स्वीकार करण्यासाठी विग्रहाच्या रूपामध्ये अवतरित झालेले आहेत. म्हणून भगवंतांचे भक्त म्हणतात की हे भगवंता, तुम्ही प्रतिमा नाही, तुम्ही साक्षात ब्रजेंद्र नंदन. तुम्ही मूर्ती नाहीये, तुम्ही काय साक्षात प्रतिमा नाही, तुम्ही साक्षात साक्षात ब्रजेंद्र नंदन आहात तुम्ही.
काय म्हणून आपण त्या विग्रहांना साधारण नाही समजलं पाहिजे. उदाहरण देता देताना भक्त म्हणतायत की अहो एक साधा कागद आहे, त्या कागदाला धरून आपण असं चोळामोळा केलंय किंवा त्याला फाडलं तर काय आपल्याला वाटतं का? काय दुःख होतं का? नाही, असं फाडून टाकलं काय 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 वाटत नाही. परंतु तेच जर करता 2000 रुपयाची नोट हातात दिली, मला आता फाडण्याची इच्छा होते का? होते का इच्छा? नाही नाही ना. अरे 2000ची नोट आहे, 500 रुपयाची नोट आहे, कशी काय फाडणार? नाही फाडू शकत. का फाडू शकत नाही? का तर ते सरकारद्वारे मान्यता आहे त्याला, काय मान्यता प्राप्त आहे, त्याची व्हॅल्यू आहे. अगदी त्याचप्रमाणे एक साधा दगड आणि शुद्ध भक्तांद्वारा प्रमाणित तोच दगड, परंतु भक्त काय करतायत? भगवंतांना आव्हान करतायत, भगवंतांना विनंती करतात की हे भगवंता, आमची सेवा स्वीकारण्यासाठी तुम्ही या विग्रहामध्ये उपस्थित व्हा. आणि भक्तावर कृपा करण्यासाठी भगवंत विग्रहांच्या रूपामध्ये काय त्या विग्रहामध्ये अवतरित होत आहेत. म्हणून भक्त म्हणतात की हे भगवंता, प्रतिमा नाही, तुम्ही साक्षात ब्रजेंद्र नंदन. म्हणून भक्त त्या विग्रहाची पूजा करतायत. आपण देखील आपल्या स्वतःच्या हृदय शुद्धीकरणासाठी भगवंतांची पूजा अर्चना केली पाहिजे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, अर्घ्य आणि त्यांना नैवेद्य दाखवला पाहिजे, जेणेकरून आपल्याच हृदयाचं शुद्धीकरण होणार भगवंतांची सेवा केल्याने. म्हणून सातत्याने आपण अशा विग्रहांची, प्रमाणित विग्रहांची आपण सेवा केली पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.